ही आमच्या शेतातली बाजरी आहे आणि हे 2-3 दिवस पाऊस पडल्यामुळं या बाजरीची अशी अवस्था झाली आहे. बघा मित्रांनो, आता तुम्ही तिची काय अवस्था झाली आहे बाजरीची. तुमच्याकडे कसा पाऊस आहे मला नक्की कळवा.
बघा आमच्या साईडला किती पाऊस पडतोय, कशी बाजरीची नुकसान ती. 2-2.5 फुटाचं कणीस आहे मित्रांनो, एक नंबर बाजरी. लय पावसाने सगळं खाली पसरलेली. 2-2.5 एकरचा प्लॉट आहे. बघा कशी काय क्वालिटी आहे बाजरीची. 2-3 दिवस झाले सारखा पाऊस पडतोय, त्याच्यामुळं अशी बाजरीची अवस्था झाली आहे. ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर Like, Subscribe करायला विसरू नका.